नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या अंतर्गत जे आहे ते एकूण 608 प्राथमिक शिक्षक जे आहेत त्या पदासाठीचे जे रिक्त पदे आहेत त्या संदर्भातला आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हे जे रिक्त पदे आहेत तर ते देण्यात आले आहे. तर कोल्हापूर प्राथमिक शिक्षक या पदासाठीची ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती लवकरच होऊ शकते, परंतु सध्या जे आहे तर रिक्त पदासंदर्भातला अपडेट आलेला आहे. मग कॅटेगरी वाईज रिक्त पदे जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जातीय, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विमाप्र आहे, इतर मागासवर्ग आहे, SCBC आहे, EWS आहे, अराखीव आणि खुला अशा जे आहेत एकूण रिक्त पदे जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर कोल्हापूर जिल्हा जे प्राथमिक जिल्हा परिषद शिक्षक जे आहेत तर त्या पदासाठी जर जाहिरात प्रसिद्ध झाली किंवा त्याच्या संदर्भातलं काही अपडेट आलं तर मी नक्कीच तुमच्यासाठी ते घेऊन येईल. पण सध्यापर्यंत जे आहे तर ते कोल्हापूर जिल्हा परिषदेअंतर्गत कोल्हापूर जिल्हा शिक्षण प्रशासक विभाग जे आहे तर त्या अंतर्गत आलेले हे महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching. 31/10/2025 रोजीचा अखेरचा गोषवारा आहे हा.